नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी घरगुती मसाल्यांपासून मटण बिर्याणी बनवणार आहोत. ही बिर्याणी मस्त आणि खास लागते, नक्की करून बघा. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो पण घेतलेला आहे आणि थोडं लसूण अद्रक पण घेतलेलं आहे. इथे मी कांदा भाजायला घातलेला आहे. यामध्ये मी 2 चमच लसूण अद्रक पण घालणार आहे. टोमॅटो पण चिरून घातलेला आहे, थोडंसं मीठ पण घातलेलं आहे आणि आता 1 चमच मी यामध्ये हळद पण घालणार आहे. सुरुवातीला आपल्याला इथे मटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मटण घालून चांगलं मिक्स करून घेणार आहे. मटणातलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण पाणी आटलेलं आहे. मटणाला चांगलं तेल पण सुटलेलं आहे. यामध्ये मी 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी लसूण अद्रक घेतलेले आहे, 5-6 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, 7 ते 8 मिरे घेतलेले आहेत आणि कर्णफूल अर्धे घेतलेले आहेत, तेजपत्ता थोडा घेतलेला आहे, दालचिनी आणि 4 विलायची घेतलेली आहे, 2 कांदे, 2 टोमॅटो आणि 2 चम्मच मी इथे धने पावडर पण घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खे धने पण घेऊ शकता. 1.5 चम्मच मी इथे खसखस घेणार आहे. मी इथे लवंगा घेतलेल्या नाही आहे, तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही लवंगा पण वापरू शकता. मी इथे 1 चम्मच खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. आता हे कच्चे मसाले सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहेत चांगले. मी इथे लसूण अद्रकाची पेस्ट वाटून घेतलेली आहे आधीच.
चला तर आपण वाटून घेऊया हे मसाले. इथे मी इंडिया गेट तांदळाचा वापर केलेला आहे. मी 1.5 ग्लास तांदूळ घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तही तांदूळ घेऊ शकता थोडे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे आता. तर आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. इथे आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. इथे मी टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तेजपत्ता मोठा घेतलेला आहे एक आणि इथे मी दालचिनीचे 2 तुकडे, 2 विलायचे मोठे आणि छोटी विलायची घेतलेली आहे आणि चक्रफूल एक घेतलेला आहे. 5-6 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बिर्याणीला फोडणी द्यायची आहे. चला तर आपण पाहूया. मी इथे 3 पळ्या तेल घातलेलं आहे कुकरमध्ये. यामध्ये मी तेजपत्ता घातलेला आहे आणि बाकीचे सर्व मसाले घालणार आहोत. त्यानंतर कांदा आणि हिरवी मिरची घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हा कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाही आहे. यामध्ये भरपूर असं लसूण अद्रक घालून परत चांगलं भाजणार आहे मी याला. यामध्ये मी 1 चमच हळद आणि 2 चमच लाल मिर्च पावडर पण घातलेला आहे. टोमॅटो पण घातलेला आहे. आपले कच्चे मसाले वाटून झालेले ते पण घातलेले त्यामध्ये. आता आपल्याला या मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ पण घातलेलं आहे. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये मी थोडी कस्तुरी मेथी पण घातलेली आहे. तर आपण यामध्ये आपले शिजलेलं मटण पण घालणार आहोत. यामध्ये मी गरम पाण्याचाच वापर करणार आहे. यामध्ये मी 1.5 किंवा 1 ग्लास पाणी टाकणार आहे. या बिर्याणीसाठी मी फक्त घरगुती मसाल्यांचा वापर केलेला आहे. पॅकेट बंद अजिबात वापरलेले नाही आहेत मसाले कुठल्याही प्रकारचे. चवीनुसार थोडंसं मीठ पण घातलेलं आहे मी यामध्ये. अशी बिर्याणी एकदा नक्की करून पाहू शकता तुम्ही, खूप खास लागते. आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळी आलेली आहे. तर यामध्ये मी आता तांदूळ पण घालून घेणार आहे.
आपल्याला आता फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत, खूप जास्त शिजवायचं नाही आहे, कारण आपलं मटण आधीच शिजलेलं होतं. भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे यामध्ये मी. 1 चमच तूप पण घालणार आहे मी. आता झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. चला तर आपली बिर्याणी तयार झालेली आहे एकदाची. गॅस पण बंद केलेला आहे मी. आपली बिर्याणी खूप मस्त झालेली आहे. पूर्ण घरभर असा मस्त घमघमाट पसरलेला आहे बिर्याणीचा आपल्या. हे पाहू शकता तुम्ही, आपले पीसेस पण खूप मस्त शिजलेले आहेत. अशी बिर्याणी एकदा नक्की करून बघा, खूप मस्त लागते. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.